बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी माणूस. प्रकरण पहिले. मुंबई मंचर एसटीतनं घराजवळच्या फाट्यावर उतरलो. उसाच्या पाचाडाच्या ताट्या बांधून उभ्या केलेल्या झोपड्यांकडे भर उन्हाचा मी चालत राहिलो. वैशाखी वनव्याच्या जिबल्या सर्वांगाला चाटून डागण्या देत होत्या. अंगाला घामाचा सारखा उपळ फुटत होता. पांतळ ओढ्यातल्या डोक्यातलं पाणी हातानं सपका मारून उपसलं तरी बी जसं जाग्यावर येतं तसाच अंगातला घाम किती बी निपटला तरी तो हाजीर होत होता. झोपड्यात जाऊन सावलीला निवांत बसलो तर तेवढाच गारवा लाभणार होता. घागरीतलं थंडगार पाणी गचुऱ्यानं खाली लोटलं तर अंगातनं फुटणारा घामाचा उपळ थमान होणार होता. बापा! बापाला मी हाक घातली, पण त्याची झोपड्यातनं ओ आली नाही. माझ्याजवळ फक्त एक छोटी बॅग होती, खाली ठेवली. झोपड्याचं दार उघडच होतं. बाप झोपड्याच्या मध्यभागीच उताना पडला होता. बाप भंगड. अंगातली बंडी काढून तिचा बोळा त्यानं उशीगत आपल्या मानकुटीखाली घेतला होता. झोपड्याची भुई खांडून नव्यानं घातली होती. पाणी घालून ती चोपणीनं चांगली चोपून सपाट केली होती. त्या नव्या गारढून भुईवर घोंगडी किंवा पोतं न अंतरता बाप आरामात उताना पडला होता. त्याच्या पाटणीला तो गारवा मस्त वाटत असावा म्हणूनच तो तसा पडला होता. तो झोपलेला नव्हताच. उताना पडून आड्याकडे तो टिका टिका बघत होता. जागा असून बी त्यानं माझ्या हाकेला ऊ देऊ नये म्हणजे जरा आक्रीतच. वैशाखी उन्हानं तर समद रानच पेटलं होतं. उन्हाच्या लाटावर लाटा फुटत होत्या. साऱ्या अंगाला होरपळून काढत होत्या. भाजलेल्या पापडागत अंग फेडाळून निघतं की काय असं वाटायला लागलं होतं. बापा! मी बापाला पुन्हा हाक घातली, पण त्याची हालचाल झाली नाही. काय म्हणावं या बापाला? बाप बहिरा तर झाला नाही? मला शंका आली, पण तसं काही नव्हतं. तो झोपेला कुंभकर्णाचा बाप होता. जेवण न्याहारीचं असो नाहीतर रात्रीचं असो, ते बकासुरागत बका बका खाल्लं की तो भक्ष्य गिळलेल्या अजगरागत पार सुस्त व्हायचा. सार अंग जड व्हायचं. झोपड्याच्या मध्यभागाच्या मेढीकडे तो मागं सरायचा. मेढीला लागूनच तो जागी आडवा व्हायचा. त्याच्या झोपेत मग अंगावरनं शर्यतीच्या चार माजील बैलांचा गाडा दौडत गेला तरी त्याला जाग यायची नाही. त्यात त्याचा घोरण्याचा घोदाना सारखा वाजत राहायचा.
त्यात त्याचं घोरणं दोघा तिघांनी घोरावं अशा भल्या आवाजाचं. झोपड्यांकडे आलेले चोर त्या मोठ्या घोरण्याच्या आवाजानं बुचकळ्यात पडायचे. रात्रीच्या काळोखात नेमकी किती माणसं झोपड्यात आहेत हा अंदाज त्यांना बांधता यायचा नाही. घोरणारी माणसं 8-10 असली तर. बापाचं जेवण झालेलं होतं. त्याच्या बाजूला जेवणाची पितळी, पाण्याचा काठमोड्या तांब्या आणि कोळशाचं गाडगं पडलेलं होतं. बाप आता पार निवांत होता. जेवण झाल्यावर जगबुडी झाली तरी त्याला फिकीर नव्हती. त्याच्या घोरण्याच्या गोदाण्याचा आवाज बाहेर येत नव्हता म्हणजे तो जागा होता. डोळे सताड उघडे ठेवून तो उत्ताना पडून झोपड्याच्या सागवानी आड्याकडे पाहत होता. पाळण्यातल्या लहान पोरानं वर टांगल्या रंगी बेरंगी कापडी पोपट चिमण्यांकडे पाहून एकटक पाहत राहावं तसाच बाप आड्याकडे पाहत होता. त्यानं आड्याकडे एवढं टिळटिळा पाहण्याचं कारण, एवढं मंतरण्याचं कारण? पाचटाच्या झोपड्यात मी बापाजवळ गेलो तसा त्यानं माझा हात धरला आणि मला आडवं व्हायला सांगितलं. मी बी मग आडवा होऊन आड्याकडं पाहिलं. तो काय चांगला भला दांडार मनगटा एवढा जाडा आणि भला लांब नागराज मोठ्या भाकरीच्या आकाराचा फडा काढून आड्याला विळखा देऊन छपराच्या खालच्या बाजूनं फुतकार टाकीत होता. झोपड्याच्या वरच्या बाजूनं खुसफुस होत होती. बाजूनं दुसरा भला दांडार नाग की नागिन तर नसावी. ते एकमेकावर फुतकार तर टाकत नसावेत. फूस करून आड्याच्या बाजूच्या पाचटावर नागानं फड्याचा फटका मारला तेव्हा वरनं खाली पाचटाचा पाचोळा खाली भिरभिरत आला. मी डोळं मिटलं. उसाच्या पाचटाचा कण निसता डोळ्यात गेला तरी डोळा गेलाच. थोड्या वेळानं डोळे उघडले. तोच नागराजाची फडा आड्यावरनं खाली लोंबकळली. त्याच्या जिबल्या तोंडाबाहेर सळसळू लागल्या. बापा बाहेर पळ, चाल चाल. मी धडधडत्या उरानं बापाला कोपरांची ढुसणी मारून घाबरट आवाजात बोललो. पण बापाला त्याचं काही नव्हतं. तो बाहेर पळणारा नव्हता. मला तिथं थांबायचं नव्हतं, पण बाहेर पळायचं कसं? उठून उभा राहावं तर नागाची फडा माझ्या डोक्यावर आपटणार होती. म्हणजे माझा खेळ खल्लास. गारडून भुईवरनं मी पडल्या पडल्याच दरवाजापर्यंत गेलो आणि पटकन बाहेर पळालो. बापाला पुन्हा हाका घालू लागलो, पण छे. झोपड्याच्या आत मी पुन्हा फडा काढून खाली झोल घेणाऱ्या नागाकडं पाहिलं तर तो ओढ्याकडे वळून फड्याचे फटके देऊ लागला होता. त्या फटक्यात दम होता. हा नाग आतल्या बाजूनं कोणावर तरी हल्ले करतोय हे माझ्या लक्षात आलं. कोण असावं झोपड्याच्या छपरावर?
मी वेड्या बाबळीला धरून बांध चढलो. नंबराच्या दगडावर उभा राहिलो तर छपरावर गेला बोका पायाच्या पुढच्या पंजाचे तडाखे वरच्या बाजूने नागाला मारण्याचा प्रयत्न करीत होता. तो बोका बापानं पाळलेला होता. तो फार हिंस्र होता. रानातल्या कोणत्याही झाडावर सरसर चढायचा. घरट्यातल्या पाखरांची पिल्लं, अंडी जे समोर येईल ते तोंडी लावायचा. आमचं झोपडं एकांटी. बोक्याच्या ह्या शिकारी वृत्तीमुळं बापानं कोंबड्या पाळणं सोडलं. बोक्यानं पाळलेल्या कोंबड्या साफ केल्या होत्या. बाजूच्या वस्तीत जाऊन तो दबा धरून कोंबड्यांची शिकार करायचा आणि आमच्या झोपड्यामागच्या बोरीच्या झाडाच्या खोडात जाऊन कोंबडी साफ करायचा. रानातल्या झाडावर चढणारी खार, सरडा पकडायचा. बेडकी तेथेच आरामशीर खात बसायचा. बाप त्याला घरात भाकर दूध नावालाच द्यायचा. त्याला अर्धवट उपाशी ठेवायचा. पोट भरलं तर हा बोका बाहेर शिकार करणार नाही. झोपड्याकडे येणारे उंदीर, सरडे, खारी यांना अडवणार नाही. हे साधं ज्ञान होतं. त्यामुळेच तो बोका चांगलाच आक्रमक शिकारी झाला होता. त्याचा तो आक्रमकपणा मी भल्या दांडार नागराजांशी झुंज घेताना पाहत होतो. तो नाग उंदराचा पाठलाग करीत आमच्या बोक्याच्या इलाक्यात आला असणार. बोका हे कसं सहन करणार होता? झोपडं नव्यानंच बांधलं होतं, त्यामुळं छप्पर मजबूत बांधलेलं होतं. छपरातल्या आतल्या बाजूनं शेवऱ्या आणि लिंबाचं वमन होतं. बाहेरच्या बाजूनं पाचट अंतरलेलं होतं आणि जागोजागी वेळू आणि शेवऱ्यांच्या बांबूनी तो आतल्या आडवाट म्हणून टाकल्या सागवान, शेवऱ्या, वेळू या बांबूंची चांगलं दोर आणि ताराने आवळून घेतलेलं होतं. छपराच्या आड्यावर तेवढी जागोजागी बारीक भुसकांडी राहिली होती. पाचाट टाकून ती बुजवायला पाहिजे होती. बोक्यानं बरोबर छपराच्या आड्याचा वरचा भाग पकडून त्या भुसकांड्यातून नागराजाने विळका मारल्या अंगावर आपल्या पंजातील तीक्ष्ण नखे मारायला सुरुवात केली होती. त्यामुळं नागराज झोपड्याच्या आतल्या बाजूने फडा मारण्याचा प्रयत्न करत होता. त्या फड्याचा फटका बोका चुकवीत त्याच्या दांडार अंगावर पंजाचे फटके देत होता. मला ती झुंज धोकादायक वाटत होती. बोका वरच्या बाजूनं सेफमध्ये असला तरी झोपड्यात उतानं पडून ती झुंज पाहणारा माझा बाप धोक्यात होता. झोपड्याच्या आड्याला विळका मारल्या नागराजाच्या अंगावर बोका आपल्या तीक्ष्ण नखांचे फटके ओढून ब्लेड मारल्यागत काकोरे वडीत होता. धारदार ब्लेड तसा अंगावर ओढताना जाणवत नाही, पण बोक्याची बोरीच्या काटकासारखी आत वळालेली नखे आतलं मांसकाउंट घेऊनच बाहेर पडत होती. म्हणजे अंगाची आगच सुरू, रगात बी सुरू. नागराजाला जाणवल्यानं त्याची फडा त्वेषाने आडाच्या आतल्या बाजूनं बोक्याच्या मस्तकाकडे झेपावत होती. पण बोका चांगला शिकारी होता. चांगला आडोसा घेऊन नागराजाला जखमी करीत होता.
बोक्याच्या पंजाच्या नखांच्या जखमा असह्य होऊन नागराजानं खाली उडी घेतली तर बापाच्या उघड्या छाताडावरच तो पडत होता. जखमी नागराज बापाच्या गळ्याला विळखा घालूनच त्याच्या छाताडावर आपल्या फडेचा दणका मारून दंश करणार होता. बापाचा मुर्दा जाग्यावर पडणार होता. बापाला हाक मारून उपयोग नव्हता. तसा तो एवढा शहाणा नव्हता. धडाडत्या उरानं मी वेगानं आत शिरलो. बापाच्या दोन्ही तंगड्यांना हात घालून मी तसाच त्याला फरफडत बाहेर नेलं. त्याला पार खळ्यापर्यंत ओढत नेलं. झोपड्यातल्या नागापासून अंतर ठेवायला हवं होतं. खळ्यात मी मिडीवर आदळून खाली पडलो. माझ्या हातून बापाच्या तंगड्या सुटल्या. मी काय केलं हे त्याच्या लक्षात आलं नाही. एवढं ते वेगानं घडून गेलं होतं. मी घामाघूम झालो होतो. खळ्याची माती अंगाला आणि कपड्यांना लागली होती. खळ्यात उघड्या पाठीचा बाप, सालटी जागजागी खरचटलेली, झोपड्याबाहेर खळ्यापर्यंत जागोजागी खडं आणि ढेकळं पडली होती. त्याने पाठीची वाट लावली होती. तू बेवारशी कुत्र्यागत तंगड्यांना धरून बाहेर आणलंच? तू जित्ता राहिला असतास का? असली नागाचा खेळ पाहत होतो मी. अरे पण असला जहरी खेळ खेळ नाही तर काय? अरे बाप्पा, आपण मळाबाईच्या जत्रेतल्या दोन पैलवानांची झुंज कशी पाहतो? पैलवानांची झुंज वेगळी, ही झुंज. अरे पैलवान खोटी झुंज खेळतात, पैशासाठी एकमेकावर खऱ्या अर्थानं तुटून पडत नाहीत. ही झुंज कशी आहे? एकेकाळी बाप कुस्तीगीर होता. त्यानं कुस्त्या केल्या होत्या आणि मोठमोठ्या पैलवानांच्या कुस्त्या पाहिल्या होत्या. त्या कुस्त्यांतील खरे खोटेपणा त्याला माहीत होता. पैशासाठी कुस्तीत पण लबाडी. मुंबईला असताना त्यानं वल्लभभाई पटेल स्टेडियमवरील इंटरनॅशनल पैलवानांच्या फ्रीस्टाईल कुस्त्या, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवानांनी गावोगाव मोठमोठ्या जत्रांमधून केलेल्या तांबड्या मातीतील देशी कुस्त्या पाहिल्या होत्या. त्यांच्यापेक्षा आताच्या नागराज आणि बोक्याच्या कुस्तीतील थरार त्याला सच्चा वाटत होता, कारण ही जीवन मरणाची लढाई आहे. नागराजानं तुझ्या अंगावर खाली उडी घेतली असती म्हणजे? हा नागराज भलता जहाल आहे. काल ह्याची आणि मुंगसाची झुंज मी दगडाच्या खाणीकडे पाहिली आपल्या. होय, काय म्हणतोस? ह्या भलं दांडग मुंगूस, पर ह्या बाजारानं त्याच्या अंगावर उडी घेऊन फडीच्या फटक्यानं 2-3 वेळा उडीवलंय. दंशानं त्याला पहिलंच बाद केलं. आपल्या दगडाच्या खाणीकडं नाग निघायचे, पण त्या मुंगसानं ते जित्ते मारले. आपल्या रानमाऱ्या नागांचा तो काळ झाला होता, पण आपल्या इकडं पायाच्यात अड्याला विळखा मारून बसला नागराज काळाचा काळा आहे. बघा, अशा काळानं तुझ्यावर घाला घातला तर? पण मी कुठं त्याच्या वाटेला गेलोय? मी निस्ता उत्ताना पडून त्याचा खेळ पाहत होतो. त्याचा खेळ म्हणजे काय तुला गारोड्याचा दात काढल्या मुर्दाड नागाचा खेळ वाटला काय? आमच्या दोघांचं बोलणं चाललेलं असतानाच झोपड्याच्या छपरावरचा बोका केवढ्यान तरी फिरला आणि त्यानं पंजा मारला. बाबा, बोक्याला वाचवायला पाहिजे, फुक्का मरेल तो. बोक्यानं बी नागराजाला रंजीस आणलंय. या दोघांचा खेळ मी आधा घंटा तरी पाहतोय. काय? हा, नागराज आतून आणि बोका बाहेरून. बोका नागराजाची फडा चुकवून त्याचं विळका घातलेलं अंग जखमी करतोय, त्याला रक्तबंबाळ करतोय. म्हणजे बोक्याला नागराजाला कसं मारायचं हे माहिती आहे? वय, त्याची फडा आपल्या तोंडावर येऊ द्यायची नाही, अंगाला त्याचा दंश होऊ द्यायचा नाही, हे बोक्याला समजलंय. बापाच्या त्या बोक्याविषयीच्या त्या ज्ञानानं मी चकित झालो, पण मला त्याबाबत विश्वास वाटेना. तो बोका आमच्या रानातल्या पाचाडाच्या झोपड्याचा राखणदार होता हे मला माहीत होतं. म्हणून त्याला असा संकटात टाकणं ठीक नव्हतं. आगीशी खेळणाऱ्याचा हात भाजल्याशिवाय राहत नाही. बापा, बोक्याला बाजूला करायला पाहिजे. खेळू दे त्याला, तो अस्वली गुदगुल्या करतोय नागाला. काय म्हणावं या बापाला? उन्हाळी सुट्टीत मी गावी यायचा. चैत्राच्या जत्रा संपलेल्या असायच्या. वैशाख महिना लग्नाचा, सगळीकडे धामधूम. या वैशाखात सुट्टीला मागं मी असाच भर उन्हाचा आलो होतो. झोपड्यात गेलो होतो. तहान लागली होती. उन्हातनं एकदम सावलीला गेलं की डोळ्यांपुढं अंधार दाटतो, लगेच काही दिसत नाही. तसाच मी पाणी पिण्यासाठी नेहमीच्या सवयीनं पाण्याच्या घागरीजवळ गेलो. घागरीवर पालथं गाडगं होतं. ते सुलटं करून काढलं. घागर वाकडी करून गाडग्यात पाणी घेतलं. पाणी पिण्यासाठी गाडगं नेऊन तोंडावर धार घेतली. घटाघटा पाणी प्यायलो. गाडगं पुन्हा घागरीवर ठेवायला लागलो. तिच्या बुडाकडे लक्ष गेल्याने मरणाचा ओरडलो. तसाच बाहेर धावलो. बाप झोपड्यातच आडवा झाला होता. नुकताच कुठं तो पडला होता. मी बाहेर धावताना त्याच्या पोटावर पाय पडल्यानं तो उठून बसला. मी त्याआधी मरणाचं ओरडलो होतोच. केशवा, काय झालं रे? आता काय म्हणावं या बापाला? तो घागरीजवळच पडलेला होता. तरी त्यानं घागरीच्या बुडाभोवती काळ्या तपकिरी रंगमिश्रित मांडूळ सापानं घागरीच्या बुडाभोवती मारला विळखा पाहू नये.
तू घागरीच्या बुडाकडे तरी बघ. हात तेजा, एवढंच? आणि एवढा का मग बोंब मारून बाहेर पळालास? आत ये, आत ये की. तुझा हा बिनधास्तपणा एक दिवस तरी तुझा घात करील. बापाला मी इशारा केला. बाप उघडाच होता. उठला. त्यानं धोतर नीट वर खोचलं. झोपड्याच्या वर लांगला बाबळीची लांब एसकी त्यानं खोचून ठेवली होती. त्यानं ती नीट पकडली. त्या काठीला पुढच्या टोकाला बैलाच्या दोन शिंगागत दुबाळकं होतं. अशा दुबाळक्या शिंगाच्या काठीलाच यस्की म्हणतात. त्या यस्कीच्या दोन्ही टोकानं बापानं मांडुळांचं घागरीच्या बुडाभोवतालचं वेटोळं मोडलं. यस्कीच्या दोन्ही टोकाच्या बेचकीत मग त्यानं ते गिळगिळीत वेटोळं झोपड्याबाहेर आणलं आणि खळ्याच्या जागी फेकलं. साप जातीला गारवा हवा असतो. उन्हाळ्यात ते कुठेही गारव्याला पडलेले असतात. साप जातीचंच काय, पण इंचू इंगळ्यांनाही पण गारवा हवा असतो. रात्रीचं जेवायला बसलं तरी घराच्या किंवा झोपड्याच्या छपरातनं विंचू इंगळ्या गारव्यासाठी खाली टपाटप पडतात. खाली पडलं की लगेच नांगी वर काढून ठणका द्यायला ते तयार. आमच्या रानातल्या झोपड्यात तर जेवायला बसलं की मला तो अनुभव नेहमी यायचा. माझं बालपण खेडेगावात गेलं असलं तरी आता मुंबईच्याच वास्तव्यामुळं मला आता हे विंचू इंगळ्या साप सारं नजरेस पडू नयेसं वाटू लागलेलं होतं. बापा, तुला 17 वेळा सांगितलं मी. काय सांगितलं? आपल्या झोपड्याजवळ आपल्या 10 एकरातलं पीक कापून आणून त्याच्या सुड्या लावू नकोस. या साऱ्या सुड्या उभ्या केल्या की उंदीर घुशी येतात. सुड्यांखाली ते बिळं करतात. त्या बिळांमध्ये ते कणसं कुरतडून नेतात. सापाचं आवडतं खाद्य म्हणजे उंदीर. ह्यामुळं मग हे असे भले मोठे नागसर्प आपल्या झोपड्यांकडे निघतात. पण झोपड्याजवळ धान्य करायला खळं केलं तर सगळी कामं सोपी होत्यात. बापाचं तेही खरंच होतं. आमच्या घरात माणूसबळ कमी. बापाला बोलून उपयोग नव्हता. रानातल्या त्या घरात राहायला तो आणि आई. त्यात बाप बडबड्या तर आई गप्पशी. त्यात ती माणूस घाणी. तिसरं माणूस कोणी बाहेरचं नुसतं बसलं तरी नाक डोळं मोडायची. बापच समधी कामं करायचा. पिकाची पेरणी, खुरपणी, कापणी, कापणी केलेल्या पिकांची वाहणी, वाहून आणल्या पिकाच्या पेंड्यांच्या सुड्या उभारणं, मग खळं तयार करणं, पेंड्यांच्या कणसांची मोडणी, मळणी, उपसणी, धान्याची पोती भरणं, भरलेली पोती घरात आणणं, सारी कामं त्याला मोलमजुरीनं करून घ्यावी लागायची. आई त्यालाच राब राबू द्यायची.
खळ्यात धान्याची रास पडली तर राखणार कोणीतरी पाहिजे. गड्या माणसाला धान्याच्या राशीला राखणाला कसं ठेवायचं? त्यानं धान्य पळवलं तर? बाप खळ्यात झोपायचा. झोपडं जवळ असल्यानं खळ्यातलं धान्य पोती भरून न्यायला सोपं असायचं. पण त्या खळ्यातलं धान्य झोपड्यात जाईपर्यंत उंदराने आपल्या बिळातलं कोठार बरंच भरलेलं असायचं. त्याच्या वासावर मग नागसर्प असायचे. खळ्यातलं धान्य झोपड्यात गेलं की झोपड्याच्या बाजूने त्यांची बिळं पडायची. पुन्हा नागसर्प झाले. आमच्या रानात नागसर्पच जास्त, बाकीच्या जातीचे कमीच असायचे. त्यानं सारं रान वारुळाने भरलेलं. माळ रानावर वारुळं दिसतात, पण आमच्या झोपड्याच्या आजूबाजूच्या शेताच्या बांधावर जागजागी वारुळं म्हणजे अजबच. राजा राजा, बापानं कुत्र्याला हाका घातल्या. राजा म्हणजे हिंडफिर्या कुत्रा. बापाच्या हातची भाकरी खाल्ली की रानातली गावची पाटीलकी करायला तो मोकळा. राजाचं पोट भरलं की तो तोंडात दोन भाकरींची चळत धरायचा आणि बाकी कुत्र्यांपुढं टाकायचा. त्यानं माझ्या बापाचाच उदार स्वभाव घेतला होता. बाप जेवायला बसला आणि झोपड्यापुढनं कोणी चाललं तरी जेवायला हाक मारायचा. माझ्या आईला ते आवडायचं नाही. बापाला भाकऱ्या थापून घालते हे त्याचं नशीब असं ती त्याला बोलून दाखवायची. जेवताना टोपल्यात भाकरी किती आहेत, कोरड्यास किती हाय ह्याची बापाला पर्वा नसायची. चार माणसं आत आली तर हा त्यांना जेवायला बसा म्हणून सांगायचा. दोन घास तरी खाऊन आग्रह करायचा. आता गावचे नग जेवायला बसल्यावर दोन घासच खाऊन उठणार आहेत का? ते सारेजण भाकरीचं टोपलं आणि कोरड्याची तवैली साफ करायची. बाप पण अर्ध भुकेला असायचा. आई काही पुन्हा चूल पेटवायची नाही. तिला स्वतःला सुद्धा ती भाकरी थापायची नाही. जेवायला फार निबर. नुसत्या चहाच्या कपावर संपूर्ण दिवस काढायची तिची तयारी असायची. बाप जेवणाला राक्षस. त्याच्या पोटात कावळे ओरडायचे, उंदीर दौड मारायचे, पण आई जागची हलायची नाही, बोलायची नाही. बाप मग तांब्या अर्धा तांब्या पाणी पिऊन भुकेल्या पोटात ओरडणाऱ्या कावळ्यांना आणि दौड करणाऱ्या उंदरांना पार भिजवून गप्प करायचा. तसाच मग आडवा व्हायचा. राजा कुत्रा शेपूट हलवीत हलवीत गोंडा घोळायला बापाजवळ आला तसं बापानं बोट छपराकडं केलं. राजानं छपराकडं माझ्यानंतर बोका फिसकारून पंजाचे तडाखे देत होता. राजानं तशीच झेप घेतली आणि तो छपराच्या दिशेनं भुंकायला लागला. बोका आणि राजाची मैत्री मला माहीत होती. दोघंही लहानपणी एकाच वेळी आणले होते. बाप गोकुळा गाईचं दूध काढून दोघांना एकाच ताटलीत ओतून प्यायला द्यायचा.
दोघं बडे ते दूध चाटायचे न संपवायचे. पुढं राजाला दूध बंद झालं. त्याला भाकर टाकली जाऊ लागली. बोक्याची मात्र दूध भाकर चालू होती. दूध भाकर खाल्ली की राजानं बोका झोपड्याच्या बाहेर एकमेकांशी खेळायचे. बाप मज्जेनं फाटकी बंडी त्यांच्यापुढं फेकायचा. मग ते दोघं आपापल्या ताकदीनं एकमेकांकडे ओढायचे. बापानं पहिल्यांदा त्या दोघांना चांगलं चपळ आणि ताकदवान बनण्यासाठी हातभर खड्डा खणला. त्यात दोघांना सोडलं. मग वर हाक मारून त्यांना बाहेर उडी मारून यायला आवाज द्यायचा. त्यात ते ट्रेंड झाले. बोका झाडावर सर सर चढायला शिकला. राजाला मात्र ते जमेना. त्याच नैसर्गिक रचनेप्रमाणे त्याला शक्यही नव्हतं. पण बाप दोघांची धावण्याची जी स्पर्धा चालायची ती अजब असायची. तो हातानं दोन कापडी चेंडू फेकायचा. प्रत्येकानं आपापल्या बाजूनं फेकलेला चेंडू पकडून पुन्हा बापाकडे आणायचा. त्यात तो प्रथम आपला चेंडू घेऊन यायचा. त्याला तो प्रेमभरानं थोपटायचा. दोघांनाही त्यामुळं बापाचा लळा लागला होता. ते दोघे एकमेकांशिवाय तसे राहत नव्हते. पण पुढं ते दोघे जवान झाले आणि बाजूच्या वस्त्या हुंगून साळसूदपणे झोपड्यांकडे यायला लागले. कुत्र्याची जात तशी हलकट, तर मांजराची जात खानदानी. राजा आमच्या आजूबाजूच्या साऱ्या झाडांना हुंगायचा आणि त्यांना पाणी घालायचा. कुठं पण कुत्तेपर्यंत खत टाकताना दिसायचा. पण बोक्यानं हा असला हलकटपणा दाखवला नाही. राजा वस्तीतल्या कुत्र्यामागे फिरताना नको त्या अवस्थेत दिसायचा. पण बोक्याला कोणत्याही मांजरीमागे लागताना मी पाहिलं नाही. तो तसा कुठं रात्री बेपत्ता व्हायचा ते कळायचं नाही. पण दिवसा तो सकाळी चहा पिताना आपलं अस्तित्व दाखवायचा. अंग घासून मी झोपड्यात आहे हे सांगायचा. बोका झोपड्याच्या छपरावर आहे आणि तो कोणाशी तरी झुंजतोय हे राजाच्या लक्षात येताच राजानंही छपरावर उडी घ्यायचा प्रयत्न सुरू केला. पण त्याला वाघ किंवा मांजरासारखी झेप घेऊन वर चढता येत नव्हतं. तेव्हा पण त्यानं खालूनच बोक्याला भुंकून आपली साथ दिली. बोक्याला मग भान राहिलं नाही आणि तिथेच घात झाला. छपराच्या आड्याच्या बाजूने पडल्या भुसकंड्यातून नागानं आपल्या फडेचा बरोबर दणका दिला. एकदा दोनदा. बोका केविलवाना होऊन म्याव करून तसाच छपरावरनं घरगळत खाली कोसळला. मी सावध झालो. बापाच्या डोक्यात सनकी भरली. आपल्या पाळीव बोक्याचा नागराजानं घात केला हे त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं खळ्यात पडल्या कुळवाची लोखंडी फास उचलली आणि तो झोपड्यात जायला लागला. तशी बापाच्या कमरेला मी मिठीच घातली. त्याला मी तसाच उडून खळ्यात आडवा पाडला, दाबून धरला.
बोक्यासारखं तुला बी जीवन मरणाशी खेळायचं आहे का काय? माझ्या राजाचा जोडीदार मारला की त्या वैऱ्यानं. अरे विस्तवाशी खेळल्यावर काय होतं सांग? विस्तवानं हात कसा भाजतो हे बघाय नको? त्यानं फोड कसे येतात ते बघाय नको? बापानं मला सुनवलं. बोका छपराच्या आड्यावरनं खाली घरगळत येऊन कोसळला. राजा कुत्र्यानं त्याला हुंगलं. बोक्याचे डोळे मिटलेले होते. तो सुन्न पडला होता. राजानं आबाळाकडं तोंड केलं आणि किलवाने रडायला सुरुवात केली. काही वाईट घडलं की कुत्रा असा रडतो. पण बापाला बोक्याचा अभिमान वाटला. चांगला लढला तो नागराजाशी. बापाला राजाचं ते किलवाने रडणं आवडलं नाही. त्यानं बचकभर दगड झेलला आणि राजाला न लागेल असा बाजूला फेकला. पण राजानं आपली जागा सोडली नाही. केशवा, हा राजा आता बोक्याला खड्डा खणल्यावर गाडू बी देणार नाही. अंगावर तो तुटून पडली. मग आता बोक्याची तर मी कावळ्या गिदाड घारीला धन होऊ देणार नाही. त्याच्या पोटाची आतडी कातडी मी बाहेर फेकू देणार नाही. त्याच्या मरणाची विटंबना मला बघवणार नाही. लिंबाच्या झाडाखाली बापानं बांधावर 1.5 हात खड्डा खणला. तिथं त्यानं मडक्यातलं मीठ नेलं आणि खाली खड्ड्यात पसरलं. झोपड्याच्या तोंडाशी पत्र्याची पट्टी होती. त्यातनं त्यानं त्याचं कोरं कच उपरणं काढलं आणि ते त्यानं आपल्या खांद्यावर टाकलं. त्यासाठी त्याला झोपड्यात जायची गरज पडली नाही. आता राजाला कसं बाजूला करायचं ते बघू की, पण झोपड्यातला नागराज बी बाहेर काढायला पाहिजे. मी मगाशी त्याला कुळवाच्या लोखंडी फासानं तोडला असता तर तू. नागराज दांडार होता. बोक्यानं त्याच्या अंगावर जागजागी नख्याने बोचकारला होता. त्याच्या अंगातनं रक्त पण बाहेर आला असणार. बाप्पा, नागाच्या रक्ताला मुंगी लगेच लागते ना? साऱ्या मुंग्या मग त्याला तोडतात ना? हां, असं म्हणतात खरं. मुंगी लागलेला नाग जित्ता बी राहत नाही. ते बघू की. बापानं हातात लोखंडी फास घेतला. मी त्याला अडवायला लागलो तर म्हणाला, त्यो आड्यालाच विळखा घालून बसला आहे का जागा सोडून गेला हे बघतो मी. बाप असल्या किडकांना घाबरत नव्हता. त्यानं किडूक नाग असो, धामीन असो, हातात फक्त एक चांगलं दांडकं असलं की बस, त्याला कसलीच कधी भीती वाटायची नाही. आमच्या रानातल्या त्या झोपड्यात तो एकटा झोपायचा. रात्र अमावस्याची असो पौर्णिमेची असो, तो आरामात झोपायचा. झोपड्याला दार साधं पाचाडाचंच होतं. कुणीही नुसता हात घातला तर ते मोडून पडणार असं.
बाप खोपटात गेला. त्यानं हातातली फास घट्ट धरली. आड्याला नागराज विळखा मारून बसला असला तरी त्या लोखंडी फासेच्या धारदार फटक्यात त्याचा मध्यभागी तुटकाच उडणार होता. बाप माग, मीही सावधपणे गेलो. शहरी झालेलो मी, लहानपणचं धाडस तसं माझ्यात बरंचसं कमी झालेलं होतं असं नाही, पण जहरी नाग सर्पाजवळ जायचं म्हणजे तो कधी उलटेल आणि त्याच्या 10 आकडी फडेचा पिसारा फुलून फटका दिल्याचा भरोसा नव्हता. नागसर्पाला नेहमी 12 वाटा असतात. तो कोणत्या मार्गाने जाईल हे त्याला माहीत. धन्यवाद. माफक सदस्यत्व फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे मेंबर व्हा आणि दिग्गज लेखकांच्या कथा कादंबऱ्या ऐका. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.